SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चुरमाचा लाडू बनवूया. एक वाटी पीठ हे टाकते. 2 वाटी पीठ घेतले. 2 चमचा आपण रवा टाकूया. तीळ टाकूया. 2 चमचा घी घेतलाय. आता याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मळून झालं आहे. आता याचे आपण मुठ्ठे बनवूया. असे मुठ्ठे बनवून घेऊया. हे बघा, असे मुठ्ठे बनवून घेतले मी. आता आपण तळायला घेऊया. तेल आपलं गरम झालं आहे, टाकून बघते तेल गरम झालं का. हे बघा, तेल छान गरम झालं आहे. काढून घेऊया ही. आता हे जे आपण मुठ्ठ्या बनवले आहेत ना ते टाकूया. एक संगती नाही टाकायचे आपल्याला, थोडं थोडं 3-4 3-4 टाकून भाजून घ्यायचं. थोडासा कमी गॅस ठेवायचा, मध्ये कच्चे राहतील नाहीतर. तुम्ही लाईक शेअर सबस्क्रायबर करत नाहीत, तुम्ही लाईक शेअर सबस्क्रायबर करा. माझी रेसिपी आवडत नाही का तुम्हाला?
असे तळून घेऊया आता आपण. आता हे बघा कलर मस्त ब्राऊन कलर आला आहे. असा कलर आला की काढून घ्यायचा आहे आपल्याला. मी बारीक गॅसवर शेकलं आहे. हे बघा असा कलर यायला पाहिजे. 2 मिनिटं परत भाजूया आपण. काढून घेऊया आता आपण. आता दुसरे टाकून देऊया. 4 आधी टाकले, 4 नंतर टाकले, 2 वाटीचे बनवले. आपला दुसरा घाण पण रेडी झाला आहे. तर काढून घेऊया. गूळ आणि घीचं पाक बनवून घेऊया. आता अर्धी वाटी घी घेते मी. गरम करूनच टाकायचं आहे आपल्याला. आता त्याच्यात टाकते गूळ. गूळ 1 वाटी घेतले. गूळ आणि घीचं पाक बनवून घेतोय आपण. हे बघा याला चांगलं मेल्ट होऊ देऊया. हलवत राहा, चिटकून जाणार खाली. गोड तुमच्या हिसाबाने घ्या, किती गोड घ्यायचं ते. 2 वाटी पीठला 1 वाटी गूळ घेतला आहे मी.
मी काय चुकत असेल तर मला माफ करा, मला सजेशन द्या काहीतरी, कमेंट करून सांगा मला माझं काय चुकतं का, मी सुधारायची कोशिश करणार. आपला गुळपाक तयार झाला आहे. आता आपण त्या वड्या बनवल्या आहेत ना आपण मुठिया, ते वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आता हे आपण असे तोडून घेऊया. गरम आहे. आता मिक्सरमध्ये टाकून आपण वाटून घेऊया. असं दरदरा वाटून घेतलंय मी. असं पावडर करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं जाडसर असं ठेवायचं. थोडेसे ड्रायफ्रूट टाकते मी. आता आपण हे गुळाचं आणि घीचं पाक केलंय ते टाकते. मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम आहे ना म्हणून मी चमच्यानं करते.
थोडीशी इलायची पूड टाकते मी. आता आपण बनवून घेऊया लाडू. हे बघा, थोडंसं खसखस लावते. छोटे मोठे जसे बनवायचे तसे बनवू शकता. छोटे पण बनवा, मोठे पण बनवा. आपले लाडू झाले आहेत बनवून. हे बघा, असे मोठे मोठे बनवलेत मी. लाडू आपले रेडी झालेत गणपती बाप्पासाठी. तुम्हाला माझी रेसिपी कशी लागते, आमची रेसिपी आवडते की नाही तुम्हाला, लाईक शेअर सबस्क्रायबर करा. आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला आजचे लाडूला कमेंट करा, कसे बनवले तर जसे कमेंट करा चालेल, वाईट चांगले तरी चालेल, पण नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि माझी रेसिपीला असाच प्यार द्या. Thank you.
कसले लाडू आहे?
चुरमाचा काळा गुळ आहे ना तो. लाडू बघ.
मुकुट शोभतो धरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर पैकर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाळे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा. कर्पूर गौरा. भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधन शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवतीत हळहळ सापडले. देवारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, ओ महिषासुरमथनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीव मथनी, ओ महिषासुरमथनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचो वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमा पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राणीचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिक भक्त जन येती, ओ साधू जन येती, चंद्रभागे.